अी सिंधी माना वीस कलर अॼु हा अमल आज खऱ्या क्षणी राष्ट्रवादीची hội शिवी मंडळचे घटक कुठाय दु अवस्थेत भेटने की क्षेत्र उभं बोलरणं मिळणार आहे पाच वाजता मुख्यमंत्री ची पदाची शपथ घेतली गेली आहे. वाजपा ताळे साहेब सर सर अनसेड सबस्क्राइबर तुम्ही म्हणत की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्यात महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रांमध्ये एकत्र लढणे काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमची जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भात आहे काही चाललं हे सगळ्या चालेल हे झालं फिल्ले असे आमचे काही काही याच्यात सतत होते आणि ते या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेच्या दर येऊन पोहोचले होते तेवढंच लिहिणी आम्हाला लोकांना केलं होतं हा आदर झाला येत्या काळातला सगळं हे पुन्हा एकदा तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी पक्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला आहात तुम्हालाही ते आता जाणवते की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतःला जायला लागेल त्यामुळे

साहेब खर तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर दादांच्या जाण्यामुळे अनेक प्रशक अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या झाल्या असं बघित चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी या संदर्भात शपथविधी होते किंवा कुटुंब नरेश आझादा काला अर्थ सुप्रिया ना ना काल आपण तातडीने पाहणी केली एवढं दुःख असताना या ताण्यामुळे काय लोकांना सर हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनित्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है नहीं से क्या होगा शांति नृत्य के होगा आज हमारे में पीछे लगता है, ने कुछ है कि शांति नुसते के क्योंकि उस लोगों का नाम आया है जैसे तो खुद

दोन्ही राज्यामध्ये एकत्र याच्यावर चार महिने त्याचं नेतृत्व अजित पवार जयंत पाटील यांच्याकडून होत सगळं डिस्कशन या लोकांनी केलं दुसऱ्या अवघातावर याला खाण्यापारी असं दिसत खे अर्थाने साहिब अस्थिर मनबूर साहब अस्थाई मध्य चर्चा सर आपके परिवार की आपकी बहु महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है पर आप ही की परिवार एक तरीके से ये स्टोन सेट कर रहा है एज मेंबर ऑफ द फैमिल

हां ये गोष्ट कांग्रेस दिल्लीमध्ये आणि ब्रह्मराज्यमध्ये नियोजन चित्र दिसतं अशी चर्चा आहे की दिल्लीमध्ये सुभेताईंना स्थान दिलं जाईल केंद्रामध्ये मोठ्या पदावर आणि राज्यामध्ये रोहित पवारला मंत्री पदावर घेतलं जाईल अशी सर आपने बताया की आपको कॉन्फिडेंस में नहीं लिया गया था एनसीपी के नेतृत्व

पवार जी मागे मंत्रिमंडळाचा आज शपथविधी होतोय काही गाई शपथविधी आपली आपलं काय मार्ग पक्षाने जे काही दिसते पक्षाने तर पुढे अचानक पद्धतीनं सुनिद्रा पवारांचं नाव पुढे येतं खरं तर अभ्यास अचानक झाला अचानक पद्धतीने सुनेत्रा पवारांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतो नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटतं की ही कारण आहे ते परीक्षाची जबाबदारी ते हे आहे ना आणि परीक्षा आहे सगळं म्हणणे आहे एवढी नाही कशासाठी जयंत पटेल चर्चा सुरू होती परंतु आता जी राज्यातील घटना परिस्थिती घडता आहे यावरती कोणी भाष्य करायचं नाही परंतु शिका शिंदे वेळोवेळी सांगतात की आम्ही एकत्र हा निर्णय घेतला होता परंतु आता जे निर्णय होतात

एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाच नेहमी प्रमाणेच एक भूमिका असेल वेगळी राहील असं वाटत नाही यासाठी काँग्रेससाठी चर्चा सुरू होती आणि ती चर्चा पॉझिटिव्ह होती आहे हे प्रोसेस तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधून बाजूला ठेवलं गेलंय जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दादांकडे गेल्या आता सगळं भाजपच भाजप चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं केलं घडून आणलं गेले

त्यांची दिसत नाही हे सगळं झालंय झालं त्याच्याकडून एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून जाणारी आहे अशा अपघात वारंवार घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय आहे का, हा अपघात घडला आहे त्या दिवसापासन समाज माध्यम असतील किंवा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघत आहेत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये मध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला तरी या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित असं म्हणतात सकाळी दादांची आठवणी तुम्हाला कशा जागे करतात दादां आपलं बोट धरून दादा पुढे आले धावत गेले साहेब सर दादांची इच्छा होती दोन्ही पक्ष एकत्र यावेत आता दादाच नाहीये मग तिकड तिकड नाही सगळी मंडळी कोण आता कोणाशी कोणाशी चर्चा करणार हे सर्वच आहे ना आणि हे हे कच्चे चर्चा आहे तुम्ही सर इज आहेस हो की जय कसे होते जय कसे आहे दोस सर सेट तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ नये याच्यासाठी पण प्रयत्न त्यासाठी हे सगळं घडवलं गेलं असं बोललं जात आहे जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होतं त्यांनी हे सगळं घडून आणलं असं वाटत साहेब असे पण अनेक ठरवलं म्हणजे साहेबांना अंदाज असा होत आपण दादा नाही दादा एकत्र आल्यानंतर आपण भाजप सोबत जाणार होता दादा जर आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप जाणार होता का भाजप दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत सत्तेमध्ये